ऐक जात्यान इसवना तुला पहिली पायली, सईबाई ग बाई तुला पहिली पायली. लेक सासूर घराला ओढ माहेरी राहिली, सईबाई ग बाई ओढ माहेरी राहिली. बाई पहिल्या ओवीला गण आवडीचा गाईला, सईबाई ग बाई गण आवडीचा गाईला. आऊक सोन्याचा मागते जन्म देणाऱ्या आईला, सईबाई ग बाई जन्म देणाऱ्या आईला. बाई दुसऱ्या ओवीला माझं चुकलं ना माप, सईबाई ग बाई माझं चुकलं ना माप. लेकी लेकी ग करीता उभा दारावर बाप, सईबाई ग बाई उभा दारावर बाप. बाई तिसऱ्या ओवीला मन रडे फुंदू फुंदू, सईबाई ग बाई मन रडे फुंदू फुंदू. बिना जेवणाचा गेला माझ्या दाराहून बांधू, सईबाई ग बाई माझ्या दाराहून बंधू. बाई चौथ्या ओवीला चौथा म्हणू नका कोणी, सईबाई ग बाई चौथा म्हणू नका कोणी. मयाळू ग भावजाई माझ्या बांधवाची राणी, सईबाई ग बाई माझ्या बांधवाची राणी. बाई पाचव्या ओवीला जात्या जड किती जाशी, सईबाई ग बाई जात्या जड किती जाशी. आत्याबाई आत्याबाई हाका मारी ती ग भाशी, सईबाई ग बाई हाका मारी ती ग भाशी. बाई सहाव्या ओवीला माझं सरळ दळण, सईबाई ग बाई माझं सरळ दळण.
आस गुणाचा माहेर भाग्यवंताला मिळन. सईबाई ग बाई भाग्यवंताला मिळन. बाई सातव्या ओवीला जात्या ठेवते झाकून. सईबाई ग बाई जात्या ठेवते झाकून. बाई सासूर घराला जीव गेलाय थकून. सईबाई ग बाई जीव गेलाय थकून. बाई सासूर घराला जीव गेलाय थकून. सईबाई ग बाई जीव गेलाय थकून. गेलाय थकून, जीव गेलाय थकून.